प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेला आता एक रंजक वळण आलं आहे. आता अर्जुन सायलीचं किती एकमेकांवर प्रेम आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे, परंतु आता मधुभाऊ जे आहेत ते या दोघांमध्ये भांडण लावतायत किंवा मध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. तर मधुभाऊंचे यात वाईट उद्देश काहीही नाही आहे, परंतु मधुभाऊंना सत्य काय आहे हे समजतच नाही आहे, त्यामुळे प्रेक्षक प्रचंड भडकलेले आहेत. अशातच आता मधुभाऊ सायलीला दुसऱ्या गावाला पाठवणार आहे या सगळ्यापासनं दूर. तर आता अर्जुनला हे समजल्यानंतर अर्जुन पळतच ST स्टँडवर जातो. सायली आणि कुसुमताई दोघेही निघलेले असतात दुसऱ्या गावी जाण्यासाठी. आता अर्जुनला काहीही सुचत नाही, त्यामुळे तो काय करतो तर अनाऊन्समेंट जे असते तिथे जाऊन अनाऊन्समेंट करतो की मिसेस सायली, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. आता सायली जी आहे ती प्रचंड रडत असते, परंतु आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे की सायली निघून जाणार आहे दुसऱ्या गावी, कारण की तिने मधुभाऊंना शब्द दिलेला असतो की मी अर्जुन सरांना भेटणार नाही आहे. आणि याचंच कारण जे आहे ते म्हणजे अर्जुनसाठी सायली थांबणार नाही आहे. सायली आता मधुभाऊंचा शब्द पाळणार आहे आणि कुसुमताईसोबत दुसऱ्या गावी निघून जाणार आहे आणि याचा प्रचंड त्रास अर्जुनला आता होताना आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे ही मालिका बघायला आता एक रंजक वळण आलं आहे, परंतु प्रेक्षक मात्र आता प्रचंड चिडलेले आहेत, कारण की मालिका जी आहे तिचं कथानक खूपच बोगस चाललेलं आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का, त्याचप्रमाणे सायली अर्जुनची जोडी आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.